तुम्ही पाहू शकता किती मोठा चिंबोरा आहे, जवळजवळ अर्धा किलोचा चिंबोरा असेल. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Machhiwala यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एक Crab Trap म्हणजे ढोलकी टाईप Crab Trap वापरून आपण आज चिंबोरे पकडणार आहोत. तर आपण एक पहिली Crab Trap टाकत आहोत. Crab Trap वाहून न जाण्यासाठी त्याला व्यवस्थित आपण चिखलात लावायचं असतं, तर ते आपण आता करत आहोत, व्यवस्थित चिखलात लावत आहोत. तर या भयानक असे जंगलात आपण आज Crab Trap करण्यासाठी आलो आहोत. तर आज आपण आता इथे सेकंड ट्रॅप टाकत आहोत. तर फ्रेंड्स, इथे आपला सेकंड ट्रॅप लावून झालेला आहे. तर फ्रेंड्स, आपण इथे तिसरा ट्रॅप टाकत आहोत या झाडाच्या मुळाखाली, जेणेकरून जर चिंबोर इथे आला तर त्या क्रॅब ट्रॅपमध्ये सहजपणे अडकून जाईल. तर हा Crab Trap वाहून न जाण्यासाठी आपण या क्रॅब ट्रॅपला व्यवस्थितरित्या पुरत आहोत, म्हणजे थोडं जमिनीत टाकत आहोत. तर आता इथे तिसरा ट्रॅप लावून झालेला आहे. तर फ्रेंड्स, आम्ही इथे एक Crab Trap टाकत आहोत, म्हणजे ढोलकी टाईप, आणि आम्ही इथे ते व्यवस्थितरित्या पुरत आहोत. ज्यावेळी पाणी भरेल त्यावेळी चिंबोर याच्यात अडकेल हंड्रेड पर्सेंट, कारण ही जागाच अशी भयानक आहे. इथे आमचा चौथा Crab Trap टाकून झालेला आहे. फ्रेंड्स, आम्ही त्या पाचवा Crab Trap टाकत आहोत. भरपूर पावसाळ्याचे सीझन आहे आणि आजूबाजूला असं घनदाट जंगल आहे, तुम्ही पाहू शकताय, कोणीही दिसत नाही आजूबाजूला. ते आपला पाचवा Crab Trap लावून झालेला आहे. आणि मित्रांनो, आम्ही इथे सहावा Crab Trap टाकत आहोत. तर मित्रांनो, आम्ही इथे सहावा Crab Trap टाकत होतो आणि या क्रॅब ट्रॅपसाठी आम्ही कोंबडीचे पाय आणलेले आहेत आज म्हणून. तर मित्रांनो, आम्ही आमच्या इथे सहावा Crab Trap टाकून चालले. तर मित्रांनो, आम्ही इथे आता सातवा ट्रॅप टाकत आहोत. इथे आमचा सातवा ट्रॅप टाकून झाला एकदम प्लेन सरफेसवर. तर मित्रांनो, सातवा ट्रॅप लावल्यानंतर आम्ही आठवा ट्रॅपसाठी जागा शोधत आहोत.
तर आठव्या ट्रॅपसाठी एक छानशी अशी जागा आम्हाला भेटलेली आहे, तिथे आम्ही आठवा क्रॅब टाकत आहोत. तर मित्रांनो, आमचे आठ crab trap लावून झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले आठ crab trap लावून झालेले आहेत. तर ज्यावेळी आपण हे crab trap उकवायला येऊ त्यावेळी बघू आपण या क्रॅब ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. तर भेटूया नंतर. तर मित्रांनो, ज्या आपण ढोलकी टाईप crab trap टाकले होते ते आपण आता उकवण्यासाठी जात आहोत. तर बघूया आपल्या त्या क्रॅब ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. तिथून आपण हा ओपन करत उकवत आहोत. तर या ट्रॅपमध्ये आपल्याला काही भेटलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आपण आता सेकंड क्रॅब उकवण्यासाठी जात आहोत. बघूया आपल्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. हो, भरपूर असा मोठा चिंबोरा भेटलेला आहे ट्रॅपमध्ये आणि या ट्रॅपचा आपला पैसा वसूल झाला आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठा चिंबोरा आहे, जवळजवळ अर्धा किलोचा चिंबोरा असेल. या अशा काटेरी वनात आम्ही तिसरा crab trap उकवायला जात आहोत आणि बघूया आपल्या या तिसऱ्या क्रॅब ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. आपण इथे तिसरा तिसरा crab trap ओपन करत आहोत आणि या ट्रॅपमध्ये आपल्याला काही भेटलेलं नाहीये, हा फेल गेलेला आहे. तर मित्रांनो, आम्ही आता पाचवा सिलेंड्रिकल ट्रॅप म्हणजे ढोलकी टाईप तो ट्रॅप उकवायला जात आहोत. तर मित्रांनो, या ट्रॅपमध्ये पण आपल्याला विना शिंगड्यांचे एक चिंबुरा भेटलेला आहे, कुर्ला भेटलेला आहे. तर हा आपला ट्रॅप सक्सेसफुल झाला आहे. तर बघूया आता आपल्या पाचव्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे. पण आता पाचवा ट्रॅप ओपन करण्यासाठी जात आहोत. तर मित्रांनो, पण आता पाचवा ट्रॅप उकवण्यासाठी जात आहोत.
ते घनदाट असे जंगलात भरपूर पाऊस आहे आणि या पावसात आपण पाचवा ट्रॅप ओपन करण्यासाठी जात आहोत. आणि या पाचव्या ट्रॅपमध्ये आपल्याला एक छोटीशी अशी chimbhori भेटलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि या ट्रॅपचा पैसा आपला वसूल झालेला आहे. तर मित्रांनो, आपण आता सहावा ट्रॅप ओपन करण्यासाठी आलो आहोत. बघूया ट्रॅपमध्ये आपलं काय भेटत आहे. समुद्रात ओटी लागलेली आहे आणि ओटीमुळे सर्व पाणी खाडीत गेले आहे. आणि या ट्रॅपमध्ये आपला एक छोटीशी chimbhori भेटलेली आहे. हा ट्रॅप पण आपला सक्सेसफुल झालेला आहे. तर बघूया आता आपला नेक्स्ट ट्रॅपमध्ये, सातव्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. तर मित्रांनो, आपण आता सातवा ट्रॅप ओपन करण्यासाठी जात आहोत. बघूया सातव्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. तर पाणी गेल्यामुळे ट्रॅप जमिनीवर पडलेला आहे आणि मला असं वाटतं या ट्रॅपमध्ये आपल्याला तीन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, एक दोन तीन. आणि हा पण आपला ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. तर बघूया आपण आठव्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. हा तुम्ही पाहू शकताय बेडूक मामा. तर जात आहोत आपण आठवा ट्रॅप ओपन करण्यासाठी, शेवटचा ट्रॅप. आणि शेवटच्या ट्रॅपमध्ये आपण काय भेटत आहे बघूया. पण मला असं वाटतंय ह्या ट्रॅपमध्ये काही भेटलेलं नाही आहे. तर मित्रांनो, आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतोय, कारण आपले ट्रॅप्स टाकून संपलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.